न्याय द्या, न्याय द्या. मुख्यमंत्र्यांच्या भाषणापूर्वी सोलापुरात तरुणाचा गोंधळ, लेकीसाठी आईच्या डोळ्यात अश्रू. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते आज सोलापूर ते मुंबई विमानसेवेचे लोकार्पण होत असून सोलापुरातून मुंबईसाठी पहिलं प्रवासी विमान उड्डाण करणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendrafadnavis, नागरी हवाई वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत सोलापुरात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये जयकुमार गोरे यांचं भाषण सुरू असताना आणि मुख्यमंत्र्यांच्या भाषणापूर्वी न्याय द्या, न्याय द्या अशी घोषणाबाजी करत एक व्यक्ती कार्यक्रमात घुसला. त्याचवेळी पोलिसांनी संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतलेलं असून आपल्या बहिणीच्या मृत्यू प्रकरणात पोलिसांकडून कारवाई होत नसल्याने आई आणि मुलगा दोघेही कार्यक्रमस्थळी येऊन न्यायाची मागणी करत असल्याचं समोर आलंय. पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं भाषण सुरू असताना अचानक एक तरुण मला न्याय द्या, न्याय द्या असं म्हणत कार्यक्रमात घोषणाबाजी करताना दिसून आला. त्याचवेळी पोलिसांनी तात्काळ तरुणाला ताब्यात घेत बाहेर काढलं. मात्र या तरुणासोबत त्याची आई देखील न्यायाची मागणी करत आल्याचं दिसून आल्यानं पोलिसांनी माय लेकास पोलीस जीपमध्ये घालून ठाण्यात नेलं. दरम्यान पंकज मारुती जिंदम असे कार्यक्रमात घोषणाबाजी करणाऱ्या तरुणाचे नाव असून तो त्याच्या आईसह कार्यक्रमस्थळी पोहोचला होता. पंकज याच्या बहिणीचा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला. या घटनेनंतर पोलिसांच्या नोंदीनुसार ही आत्महत्या असल्याचं स्पष्ट आहे. मात्र सासरच्या मंडळीने छळ करून हत्या केल्याचा आरोप तरुणाचा आणि त्याच्या आईचा आहे. त्यामुळे आपल्याला न्याय मिळावा याच मागणीसाठी हा तरुण हा मुख्यमंत्री देवेंद्र यांच्याकडे न्याय मागण्यासाठी, दाद मागण्यासाठी आला होता. मात्र तिथपर्यंत पोहोचता येत नसल्याचं लक्षात येताच त्याने न्याय द्या, न्याय द्या अशी घोषणाबाजी केली.
आणि माझी आई सोलापूरमध्ये नसताना त्यांच्या सासरच्या लोकांनी तिचा हत्या केलंय पंधरा ऑगस्ट रोजी. माझी बहीण ही सोलापूर महानगरपालिकेत कंत्राट कंत्राटी तत्वावरती मागील दहा वर्षापासून काम करत होती. सुट्टीच्या दिवशी पंकज पंकज
Bureau report, S B N Marathi, Solapur.